जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय आंघोळ झाल्यावर कपाळ मोकळे ठेवू नये. आपले पूर्वज सांगत असत त्याला शास्त्र आधार काय ते आपण जाणून घेणार आहोत. धर्मशास्त्र सांगतं की गंध ही केवळ धर्माची नाही तर मनुष्याच्या अस्तित्वाची खूण आहे. पाहूयात गंध लावण्याचे फायदे ते काय. अलीकडं आंतरराष्ट्रीय स्तरावर बुद्धिबळ खेळणाऱ्या आर प्रज्ञानंद या भारतीय खेळाडूला परदेशात मुलाखतीच्या दरम्यानमध्ये विचारण्यात आलं की तू कपाळावर ही विभूती का लावतोस? त्यावर 16 वर्षाचा प्रज्ञानंद म्हणाला, माझी आई मला सांगते म्हणून मी लावतो. मित्रांनो, 16 वर्षाच्या प्रज्ञानंदांच्या जागी आपण जरी असतो तर कदाचित आपण हेच उत्तर दिलं असतं, कारण बालपणापासून आपल्यावर हा संस्कार आपल्या आईने, आपल्या आजीने घातलेला असतो, केलेला असतो. त्यानुसार आपण आपल्या कपाळावर गंध लावतो सुद्धा. मात्र ते का लावावे किंवा लावल्याने होणारे फायदे कोणते? देह देवाचे मंदिर आहे. जसे आपण म्हणतो, ज्याप्रमाणे मंदिरात सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याप्रमाणे देहातील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वरी भावाकडे खेचणारे असते. हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड ही स्थानं तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहतो. हे अवयव म्हणजे आपल्या देह मंदिराचे स्तंभ आहे. या देहात भगवंत नित्य वास करत राहतो. या देहस्थितीस, मूर्तीस गंध लावणे म्हणजे छोटीशी देवपूजा आहे. ज्या संसारी माणसांना देवपूजेसाठी देखील वेळ मिळत नसतो त्याने किमान सकाळी स्नान झाल्यावर कपाळावर गंध लावून अंतरात्म्याची जरूर पूजा करावी. मंडळी, आता तुम्हाला कळलंच असेल की गंध लावण्याने किती फायदे होतात का, आणि गंध लावल्यानंतर जे आपल्या मधोमध गंध लावल्यानंतर जे काही चक्र आहे ते चक्र देखील ॲक्टिव्ह होतं. त्यामुळे न विसरता तुम्ही गंध लावावा, त्यामुळे फायदाच फायदा मिळतो. मंडळी, तूर्तता आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.